रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मैत्रिणींनो स्वागत आहे. आज आपण इथं चांगले 10-15 बटाटे घेतल्यात, त्याच्यापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी बनवूया बघा. आता इथं चला, आता आपण गॅस पेटून घेऊया आणि त्याच्यावर बघा आता कुकर ठेवलेला आहे मी. आणि हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायच्यात. अगदी तोंडाला चवीन अशी ही रेसिपी आहे. अगदी तुम्हाला भाकरी करायचा कंटाळा आला असला तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. नाश्ता म्हणा, पोटभरीचं जेवण म्हणा, हे दोन्ही याला सुद्धा चालतं. बघा इथं काही पाणी ओतलेलं आहे. आता कुकर आपण लावून घेऊया आणि त्याच्या 4-5 शिट्ट्या काढून घेऊया. बघा काहीतरी वेगळं बनवायचं. इथं कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली बघा. आता ही कोथिंबीर अगदी छान पद्धतीने बारीक कट करून घेऊया आपण. संपूर्ण कोथिंबीर चिरून झालेली आहे आणि कांदेसुद्धा आपल्याला 5-6 चिरून घ्यायच्यात बघा. कांद्याने काय होतं, एक चव येते, अप्रतिम चव लागते अगदी त्या कांद्याने. कांदा बी छान असा बारीक कट करून घ्यायचा एकदम. आणि खूप छान म्हणजे खूप छान रेसिपी होती बघा ही मैत्रिणी. आणि कधीतरी काय होतं, तोंडाला चव नसली तर चला काहीतरी वेगळं बनवूया, असं आपण आज वेगळं बनवणार आहे. अगदी मस्तपैकी वेगळं करूया. आणि शक्यतो तुम्ही ही सगळ्यांनीच खाल्लं असेल. कोथिंबीर बी चिरून झाली, कांदा बी चिरून झाला आहे. आता आपण दुसरी प्रोसेस करायला घेऊ बघा. इथं कढीपत्ता घेतलेला आहे काही, तो बी साईडला ठेवून दिला आहे बघा. आता इथं बेसन पीठ टाकून घेऊया बघा आपण. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता, जसं करायचं तर तेवढ्या मापात बेसन पीठ घेऊ शकता.
चांगल्या 4-5 पळ्या इथं घेतलेल्या आहेत बेसन पीठ. आणि हे बेसन पीठ घरचंच आहे बघा, विकत आणत नाही, घरीच तयार करायचं बेसन पीठ. इथं बघा ओवा घेतलेला आहे आणि तो थोडासा चोळून घेऊन त्याच्यात टाकून दिलेला आहे बघा. आपले तिकडे बटाटे उकडतात तोपर्यंत दुसरी प्रोसेस आपण करून घेऊया. आणि इथं आता पीठ खलून ठेवूया आपण छानपैकी बघा, मस्त पीठ खलूया. आणि जसं पाणी लागन तसं आपल्याला टाकायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे खलून घ्यायचं आहे. याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत एकदा हलवायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकून हलवून घ्यायचं आहे बघा. आणि आपलं आता तोपर्यंत पीठ छान अगदी भिजन हे मस्तपैकी. हो का, इथं मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली, कढीपत्तासुद्धा घेतला आहे, धने घेतलेले, जिरे घेतलेली. आता हे पूर्ण आपल्याला वाटून घ्यायचे. आणि धन्याने जिऱ्याने अगदी अप्रतिम चव लागते. कधी बी धने जिरे अगदी भाजून टाकायचे आणि ते भाजून घेतलेले होते, अगदी खमंग असे भाजले होते. आता हे पूर्ण आपण बारीक वाटून घेऊया बघा. हे बघा अगदी छान बारीक झाले माहीम वाटून. चला आता आपला कुकरही गार झाला आहे, कुकर उघडूया आपण. आणि बटाटे बी मस्त अगदी उकडलेत. आता तुम्ही तर ओळखलंच असेल काय करणार आहे आपण. छानपैकी अगदी बटाटे वडे करणार आहे, अगदी खमंग असे. चला मग आता इथं आपण तेल तापाय ठेवूया. नाही तेल तापाय नाही लगेच ठेवायचं आपल्याला. बटाट्याची भाजी परतून घ्यायची बघा अगदी छान पद्धतीने.
इथे थोडीशी जिरी मोहरी टाकलेली आहे, ती छान तडतडून द्यायची बघा. आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकलेली कट करून, ते बी अगदी छान पद्धतीने परतून द्यायची. आपण जेवढं फोडणीला साहित्य चिरलं आहे आपल्याला तेवढंही परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे एक कांदा घेतलेला, तो कांदा बी परतून घ्यायचा. जास्त नाही टाकला, एकच टाकलेला आहे कांदा. आणि कांदा चांगला मऊ परतून घ्यायचा, एकदम सॉफ्ट कलर आला पाहिजे त्याला. इथे वाटण वाटलेलं आहे ते बी आपण परतून घेऊया, अगदी त्याचा कच्चापणा दूर करूया. इथं थोडीशी हळद टाकलेली आहे बघा. हळद बी आपल्याला तेलातच परतून घ्यायची. मीठ टाकलं आहे चवीनुसार. मीठ कसं बेतानीच टाकायचं, कारण की कसं आहे, खारट जर झालं तर मीठ काढता येत नाही, आणि जर झालं तर मीठ नक्कीच टाकता येतं. कारण की आपण भाजी ज्यावेळेस तयार करणार आहे त्यावेळेस चेक करणार आहे की किती खारट आहे का बरोबर आहे, कशी आहे. आता इथं संपूर्ण बटाटे टाकून घेते बघा. बटाटे सोलून वगैरे बारीक कट केलेत एकदम. आता ही भाजी छान अगदी परतून घेऊया मस्तपैकी. हे बघा, छान भाजी आपली परतून झालेली आहे. आता वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकूया त्याच्यात. आणि कसं आहे, भाजी बी अशी एकदम बारीक बटाटा करायला लागतो, जास्त जाडसर ठेवायला नाही लागत त्याला. म्हणजे आपले बटाटे वडे खूप सुंदर होतात. हे बघा, आता पूर्ण भाजी तयार झाली. आपण आता काढून घेऊया ताटात. म्हणजे ती कशी थोडी थंड होईल, नाही तर आपल्याला हातसुद्धा लावून देणार नाही, एवढे चटके बसतील. आता याचे मस्तपैकी आपण असे वडे तयार करूया. असे पूर्ण वडे आपल्याला तयार करून ठेवायचे आहेत बघा.
कारण की थोडंसं आळणी होतं, परत थोडं मीठ टाकलेलं आहे. हे बघा, संपूर्ण वडे करून झालेले आहे. आता फक्त आपल्याला तळायचे ते. म्हणजे असं केलं की झटपट अगदी आपलं उरकतं. हे बघा, तेल तर तापलेलंच आहे. आता आपण छान अगदी वडे असे मस्त खमंग तळून घेऊया. गरम गरम वडापाव अगदी मस्तच लागतो बघा खायला, अगदी टेस्टी. आणि कसं आहे, आणि गरम गरमच खायचं, थंड काही खायचं थंड खाऊशी नाही वाटत. आणि जास्त तेल कडक करायचं नाही, म्हणजे काय होतं आपला बटाटा, आणि कमी तेल गरम असलं की बटाटा वडा अगदी छान पद्धतीने शिजून निघतो आपला. आणि जास्त तेल गरम असलं की काय होतं मग, आतमध्ये कच्चंच राहतं, तसं आपल्याला ठेवायचं नाही आहे. मैत्रिणी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही मला एक लाईक सबस्क्राईब करा, शेजारची बेल घंटी दाबा. हे बघा किती छान कलर आला आहे मैत्रिणींनो आपले बटाटे वड्याला, आहे का नाही, खमंग असे झाले तो बटाटे वडे. आणि खूपच छान गरम गरम ताव मारायचा मस्तपैकी या बटाट्या वड्यावर. हे बघा मैत्रिणींनो, कशी वाटली चटणी, कांदा आणि बटाटे वडे.